आज आमच्या लोणी भापकर गावामध्ये लोणी भापकर ग्रामपंचायतीला आपल्या सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे माननीय श्री महाडिक साहेबांनी या ठिकाणी भेट दिली असता आज लोणी भापकरमध्ये जो बारामती तालुक्यामध्ये जो कार्यक्रम चाललेला आहे सजीव संरक्षण म्हणजे पाळीव प्राण्यांचा किंवा भटक्या कुत्र्यांच्या संबंधित साहेबांनी माहिती दिली. त्या पद्धतीने शासनाने जे गाईडलाईन दिल्या, माननीय BDO साहेबांनी जे आदेश काढले, तसे आम्ही लोणी भापकर ग्रामपंचायतची एक कमिटी त्या संदर्भात तयार केलेली आहे. कमिटी बी तयार झालेली आहे. त्या अनुषंगाने माननीय महाडिक साहेबांनी या लोणी भापकरमध्ये भेट दिली. तसेच त्यांचं आज जे राष्ट्रीय व्यसनमुक्ती जो कार्यक्रम चालू आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी एक जे ज्यांना ज्यांना जे जे व्यसन आहे ते व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याकडं जे औषधी उपलब्ध आहे ते सुद्धा औषध द्यायचं त्यांचं चांगल्या प्रमाणात काम चालू आहे. बऱ्याच जणांनी अगदी व्यसनमुक्त झालेले आहेत. अशा पद्धतीने माझं एक आव्हान राहील सर्व नागरिकांना की जर एखाद्याला कोणाला जर व्यसनमुक्ती आणि व्यसनापासून दूर राहायचं असेल तर त्यांनी ग्रामपंचायतीशी जरी डायरेक्ट संपर्क साधला तरी आम्ही त्याचा त्याला कुठनं तरी आपण फायदा महाडिक साहेबांच्या माध्यमातून 100% त्याच्या कुटुंबाला कुठंतरी उपयोग होईल. आणि पहिली गोष्ट जे सजीव संरक्षण प्राण्यांचं सांगितलं तर तशा पद्धतीने त्यांनी बी आम्हाला गाईडलाईन दिली, कारण ते त्या संस्थेचे सदस्य आहेत केंद्रीय लेवलचे. तर त्याच्यामुळं आज आपल्या गावातील पाळीव कुत्र्यांचा पहिला फॉर्म भरून द्यायचा, त्याचं पहिलं लसीकरण करून घ्यायचं आणि त्याची नोंद आपल्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये त्याची झाली पाहिजे, ग्रामपंचायतीकडे झाली पाहिजे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तसंच आज आपल्या लोणी भापकर ग्रामपंचायतीला माननीय महाडिक साहेबांनी आणि नाटकर साहेबांनी भेट दिल्याबद्दल मी लोणी भापकर ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं पुनश्च एकदा हार्दिक असं अभिनंदन करतो आणि पुढील काळात सुद्धा आम्हाला तुमचं सहकार्य राहील अशी आशा बाळगतो. थांबतो. धन्यवाद.